बिसूर हायस्कूल व बाल विकास केंद्र बिसूर येथे जिमखाना डे दोन हजार पंचवीस साजरा. बिसूर तालुका मिरज येथे बिसूर हायस्कूल बिसूर व बाल विकास केंद्र बिसूर या शैक्षणिक संकुलामध्ये शनिवारी बावीस मार्च रोजी सकाळी साडेआठ वाजता जिमखाना डे दोन हजार पंचवीस आयोजित करण्यात आला होता. विद्यालयात वर्षभर राबवले जाणारे उपक्रम जसे कला, क्रीडा, सांस्कृतिक गुणवत्तेबरोबर इतर उपक्रम यांची प्रात्यक्षिके दाखवण्यात आली. हा कार्यक्रम बिसूर हायस्कूलच्या पटांगणावर साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाची सुरुवात संस्थेचे दैवत कैलासवासी प्राचार्य डॉक्टर पी बी पाटील, संस्थापक संचालक तसेच कैलासवासी प्राचार्य सौ सरोजताई पी पाटील माई, संस्थापक संचालिका नवभारत शिक्षण मंडळ शांतिनिकेतन सांगली तसेच पवनपुत्र हनुमान आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे वसंतदादा साखर कारखान्याचे संचालक श्री दिनकर साळुंके यांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन तसेच ध्वजारोहण करण्यात आले आणि प्रतिमेस फौजी विश्वजित पाटील आणि क्रीडा प्रात्यक्षिके सांस्कृतिक कार्यक्रमाचे उद्घाटन अशोक पाटील यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून या कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी या कार्यक्रमासाठी बिसूर गावचे लोकनियुक्त सरपंच सतीश निळखंड, उपसरपंच चंद्रकांत घारगे, वसंतदादा कारखानाचे संचालक दिनकर साळुंके, पोलीस पाटील सतीश पाटील, बालविकास केंद्राचे अध्यक्ष संपतराव भगत, अशोक पाटील, बिसूर विकास सोसायटीचे चेअरमन विजय पाटील, अधिक पाटील, बापूसो पाटील, शिवाजी पाटील, सुरेश पाटील, जहांगीर नदाफ, अर्जुन पाटील, रमेश सूर्यवंशी, सदाशिव भाऊ पाटील, विश्वजित पाटील, ग्रामपंचायत सदस्य वहिदा मुजावर, डॉक्टर मोहन पाटील, महेश पाटील, दैनिक बंधुताचे पत्रकार महमद अत्तार, दैनिक सकाळचे उपसंपादक धोंडीराम पाटील, आकाशवाणीचे महेश भिसे तसेच बिसूर हायस्कूल व बाल विकास केंद्राचे शिक्षक व शिक्षकेतर व विद्यार्थी विद्यार्थिनींचे पालक, महिला भगिनी आणि सर्व कर्मचारी उपस्थित होते.
आसन सावधान. आता जी मुलं आपल्या समोर आसन सादर करतायत ते आसन आहे सर्वांग आसन. आसनांचा राख्याकडे घ्या, कमरेला आधार द्या सर्वांनी. रेडी, तीन. आसन पूर्ण, आसन स्थिर, पंजेवरती खेचा, पाय जुळवा. दोन आणि तीन. दंड बैठक, बोलायचं नाहीये, ऍडजस्ट करा, एकमेकाच्या चेहऱ्याला आपला पाय लागू नये. आसन पूर्ण करायचं आहे. तीन, समोरून शरीर उचला, मान पाठीमाग, हात खांद्याजवळ. बघूया किती जणांचं डोकं आपल्या पायाला लागतंय, लवचिकता किती जणांची छान आहे पाहूया आपण. पालक बघणार आहेत. रेडी, तीन. सर्वांनी प्रयत्न करायचा आहे, सर्वांनी प्रयत्न करायचा आहे. व्हेरी गुड. सावधान. एक, दोन आणि तीन.
किती भारी दिसायला लागले.
एका काउंटमध्ये सर्वजण बैठक स्थितीमध्ये येतील. एक, साधी मांडी घाला, ध्यान मुद्रा.
योगाचा वर्ग संपल्यानंतर सर्वांनी तुम्ही काल सगळ्यांनी वचन दिले की आम्ही हे झडणार.
दोन हजार पंचवीस. आज आपण गेली आठवडाभर ज्या जिमखाना डेचं जिमखाना डेचा डेमो आज आपण सादर करतोय. या जिमखाना डेच्या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून आपल्या शाळेचे माजी शालेय समिती अध्यक्ष, ज्यांनी एकोणीसशे शहाण्णव ते दोन हजारपर्यंत या शाखेचं अर्थानं आपल्या नवीन इमारतीच्या बांधकामाला सुरुवात झाली, ते माननीय श्री दिनकर अण्णा साळुंके सर. त्याचबरोबर जवळजवळ चोवीस वर्ष बिसूर जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या शाखेमध्ये क्लार्कपासून शाखाधिपर्यंत काम करणारे कावजी खोतवाडीचे श्री रमेश शामराव सूर्यवंशी सर, सध्या ते सोनीमधून सेवानिवृत्त झाले. त्याचबरोबर आपल्याच विद्यालयाचा माजी विद्यार्थी श्री विश्वजित पंडित पाटील, सध्या ते एअरफोर्समध्ये जवळजवळ चौदा वर्षे नोकरी करून जानेवारीमध्ये त्यांचं प्रमोशन झालेलं आहे. असे प्रमुख तीन पाहुणे. त्याचबरोबर आणखी एक पाहुणे आपण येणार, ते शेतात सध्या प्रगतशील शेतकरी आहेत आणि आपल्या विद्यार्थी त्याचा खूप लोभ आहे, असे श्री अशोक वसंत पाटील थोडा वेळ येणार आहे ते. या सर्वांचं मी सतीश भैया, वाजव सरपंच दीपक खराडे सर, आमच्या विद्यालयाचे बापूसाहेब पाटील, बाल विकास सदस्य अध्यक्ष माननीय संपत तात्या, शालेय समिती सदस्य जहांगीर मिस्त्री सर, पत्रकार श्री मोहम्मद अत्तार, ज्यांनी मागच्याच आठवड्यामध्ये सिनियर समिती प्रमुख पद किंवा आपल्या दहावीच्या मुलांचं जे सेंड ऑफ सेरेमनी झालं त्याचे प्रमुख पाहुणे श्री चंद्रकांत पाटील सर, त्याचबरोबर आपल्या शालेय समितीचे सदस्य माजी सरपंच माजी चेअरमन श्री शिवाजी अण्णा, सोसायटीचे सध्याचे संचालक श्री अधिक पाटील, माजी उपसरपंच आणि आपल्या शालेय समिती सदस्य श्री अनिल पाटील, आणि आपल्या शाखेवरती प्रेम करणारे आणि ज्यांचा सूत्रसंचालक म्हणून अतिशय महाराष्ट्र नाव ना त्यांचं नाव झालेलं आहे असे श्री सुरेश पाटील सर, त्याचबरोबर ग्रामपंचायत सदस्या वहिदा मुजावर मॅडम, उपस्थित इतर सर्व ग्रामपंचायत सदस्य, सोसायटीचे सदस्य, त्याचबरोबर गेली आठवडाभर ज्यांनी हे आपलं संचलन बसवले त्यांचे सर्व संस्थेचे सर्व क्रीडा शिक्षक, संस्थेचे सांस्कृतिक विभाग प्रमुख श्री जीवन कदम सर, ज्यांनी आपल्या शाखेमध्ये बरीच वर्ष क्रीडा क्षेत्रामध्ये चांगलं काम केलं, सध्या भारत माता विद्यालय चोपडे काम करतात ते श्री व्ही एस पाटील सर, माझा सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी वर्ग, बिसूर, बुधगाव, कावजी खोतवाडी, कोल्हापूर या ठिकाणी आलेले सर्व उपस्थित पालक, आत्ताचे समोर सगळे विद्यार्थी, पोषण आहारच्या सर्व भगिनी, आपणास जो खाऊ किंवा जेवण मिळते जेवण तयार करण्याचे करण्याचे आचार्य श्री कदम.